टोरेस कंपनी घोटाळा प्रकरणी तपास यंत्रणांवर मुंबई हायकोर्टाची नाराजी. जूनपासून काय करत होतात पोलिसांना सवाल. पोलीस आयुक्तालय आणि ईओडब्ल्यू कार्यालयातलं सीसीटीव्ही जतन करण्याचे निर्देश. पंतप्रधान मुंबईत नौदलाकडून मानवंदना. दोन युद्धनौका आणि एका पाणबुडीचं मोदींच्या हस्ते लोकार्पण, तर नवी मुंबईत इस्कॉन मंदिराचं उद्घाटन. बारामतीतील कार्यक्रमात सुप्रिया सुळे आणि अजित पवार एकाच मंचावर. दत्ता भरणेंना नमस्कार केला, मात्र अजितदादांना नमस्कार करणं ताईंनी टाळलं. वाल्मिक कराडला बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. Beed कोर्टाचा निर्णय. हत्येच्या दिवशी वाल्मिकने देशमुखांना धमकी दिल्याचा एसआयटीचा दावा. मुंबईकरांवर भाडेवाढीची टांगती तलवार. टॅक्सी भाडे चार रुपयांनी तर रिक्षा भाडे तीन रुपये प्रति किलोमीटर वाढण्याची शक्यता. टॅक्सी आणि ऑटोरिक्षा संघटनांकडून भाडेवाढीची मागणी. नागपुरात कथित मानसोपचार तज्ज्ञाकडून अल्पवयीन मुलीसह महिलांचा लैंगिक लैंगिक छळ. फोटो काढून ब्लॅकमेल करत असल्याचा धक्कादायक प्रकार. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, आरोपीला बेड्या. कॉलर का उडवली या कारणावरून वाद. बीसीएसच्या विद्यार्थ्याची हत्या. संभाजीनगरमध्ये फ्लॅटमध्ये चिरला विद्यार्थ्याचा गळा. पुण्यात घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. झोमॅटोचे कपडे घालून करायचे घराची रेकी. तीन आरोपींकडून दीड कोटींचा मुद्देमाल जप्त. जपानची राजधानी टोकियो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जाणार. शिवस्वराज्य यात्रेला साताऱ्यातून सुरुवात.